अपार कष्ट सोसले, स्वसुख भोगायचे राहून गेले. थोरा मोठ्यांना जीव लावला, सर्वांच्या कल्याणासाठी देह झिजविला. आता उरली नाही साथ आम्हाला, वाट पाहतो तुमची यावे पुन्हा जन्माला. कैलासवासी वाल्ह्याबाई अर्जुन बिन्नर यांना प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वर्गवास दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस. वर्षश्राद्ध कार्यक्रम बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण ज्ञानेश्वरी लॉन्स, नाशिक पुणा हायवे, चिंचोली फाटा, तालुका सिन्नर. आपले विनीत श्री अप्पा अर्जुन बिन्नर मुलगा, श्री बबन अर्जुन बिन्नर मुलगा, सौ सुशीला चिंदू सदगीर मुलगी, सौ यमुना संतोष सदगीर मुलगी, गंबा लंकाबाई त्र्यंबक बिन्नर सून, श्री किरण त्र्यंबक बिन्नर नातू, सौ जनाबाई अप्पा बिन्नर सून, श्री नितीन त्र्यंबक बिन्नर नातू, श्री मनीषा बबन बिन्नर सून, श्री विकास अप्पा बिन्नर नातू, सुनीता समाधान डोन्नर नात, सुजाता सुनील सदगीर नात, दर्शन बबन बिन्नर नातू, कुमारी संस्कृती बबन बिन्नर नात आणि समस्त बिन्नर परिवार. हरिभक्त परायण ज्ञानेश्वरीताई नागरे घुले डोंगरगाव यांचे प्रवचन सकाळी दहा वाजता होईल.